जय आदिवासी, जय जोहार. मी Arvind Bendga. मित्रांनो, आजचे व्हिडिओ तुम्हाला आजपासून आपले आदिवासी ग्रामीण भागात डहाणू, विक्रमगड, पालघर, वाडा, तलासरी असे विविध तालुक्यात गौरीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करत ना गौराई जी इंदवीचा फूल किंवा गौर ती बसवत ना त्याच्यानंतर विसर्जन करत. तर एकंदरीत यो गौरीचा गौरीचा सण कसा करत किंवा गौर कशी बसवत, कशी चालवत ते तुम्हाला या व्हिडिओत नांगाय मिळेल. तर व्हिडिओ नक्कीच लास्टवरी नांगजास ना. व्हिडिओ नांगून ना तुम्हाला काय वाटला, कसाच वाटला, तुमच्याकडं कशी गौ गौरू बसवत त्याहून कमेंट्स करून सांगजास.
जोहार, मी Arvind Bendga. आज आहे गवूर बसवायचा दिवस. आजचे दिवसाले पालघर जिल्ह्यात प्रत्येक गावा खेडे पाड्यात आदिवासी भागात गवूर बसवून ना त्याची पूजा करत. गवूर बसवणं म्हणजे नेमकं काय, तर इंदवीचा फूल आपले घरात आणून ना निसर्ग माताचे वास आपले घरात येया पाहिजे अशी पूजा करत, ती म्हणजे गौर पूजा. हे गौर बसवून ना त्याला हाताचं ठस देऊन लक्ष्मीचे पावलानी ही गौर माता चालत चालत आपले घरात जाय ना जिथं काही चूल हवी ते चुलीचे बाजी बाजूला ही इंदवीची फुला म्हणजेच गौर माता बस ना ते दिस मग आपले गावाची काकी, आई, मामी सगळी जना एकत्र येऊन जमत, गावाची सगळी माणसा एकत्र येऊन जमत ना गौरीची गाणं सांगून ना रात्रभर नाचत. आदिवासी संस्कृतीमधले जी काही गौरीची गाणी हा ती ढोलकीचे तालावर बोलून ना उत्साहात गौर बसवून गौरीच्या गाण्या सांगून ते दिस सगळी रात नाचत ना दुसरे दिस सकाळीच मग इंदवीची फुला म्हणजे गौर माता घेऊन ना नदीला जाण त्याचा विसर्जन करत.
मित्र हो, आपली गौरू गौर माता जी इंदवीचा फूल, निसर्गाची पूजा करणारा आदिवासी म्हणजे गौरची पूजा कर, इंदवीचे फुलाची पूजा कर. आज आहे गौरीचा सण म्हणजे गौर बसवायचा तो दिवस. आपली आता इथे हा गौर आणा तर ती आता आपली घेन जाऊ.
गौऱ्या आहे तो जिथं खाचरात जी इंदवीची फुला काढून ठेवेल होती ती घेया इदेल आहे तो घेईन ना आता घराकडे जाय. घराकडे घेईन जाय तावरी जी गौराई रहय ती तयारी करून ना आरतेची ताट करून ठेवय. गौऱ्या गेला काही जी गौराई असते ती गौऱ्याची आरती करय, त्याला गोड खायाया भरव. त्याच्यानंतर गौऱ्याची अं, पूजा करय, गौराईची पूजा करय ना मंगा जो गौऱ्या असते त्याचा पाय धर. त्याच्यानंतर मग जो आपला घरचा सूप आहे ते सूपात इंदवीची फुला म्हणजेच गौर माताला ते फुलात ठेवतात. त्यात दिन्याचा पान, नारेल ना पाच फला निसर्गाच्या ज्या काही पूजेमध्ये ठेवत त्या सगळी नैवेद्य या सुपामध्ये चढवत ना गौर माता मंगा अशा प्रकारे आपली तयार होय. ती चालवत चालवत मग हलू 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 आपले घरात जाय. घरात जिथं किचन हवा, जिथं जेवण वगैरे बनवत तिथं पर्यंत ही गौर माता चालवत नाही. ही गौर माता लक्ष्मीच्या पावलांनी चालत जाय अशी एक आपली आजोबा आजीही सांगत. आता या हाताच्या ठस दिन तिला दोन टीक दिन ना लक्ष्मीचे पावलांनी ही गौर माता चालत चालत आता हळूहळू घरात जाईल. जी गौराई रह ती लक्ष्मीचे पावलांनी चालवत चालवत ये गौराई मातेल म्हणजेच इंदवीची फुला त्याच्यात जी नैवेद्य वगैरे चढवेला तिला चालवत चालवत हलू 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 ती घरात घेऊन जाय. घरात नाही ना मग जिथं ते इंदवीचे फुलाला म्हणजेच गौर मातेला बसायचं आहे तिथं पर्यंत ती अशी चालवत चालवत हलू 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 घेऊन जाय ना मग तिथं आपले गौर मातेची स्थापना होय, म्हणजेच गौरी बसवली जाय, इंदवीची फुला बसवली जात. इंदवीची फुल म्हणजे गौर माता जिथं लक्ष्मीचा पहिला पाऊल पड तिथं एक सुपारी पान ना इंदवीचा फुल म्हणजे गौर माता ठेवून ना तिथंशी मग लक्ष्मीचे पावलांनी हलू हलू चालत ही गौर माता घरात जाय. घरात म्हणजे जिथं ती गौर माता बसायची रह किचनशी तिथं ती हळूहळू चालत लक्ष्मीच्या पावलांनी चालत चालत हळूहळू जाय. त्यात बराच टाइम जाय, पण जी गौराई रह ती हळूहळू चालवत ये लक्ष्मीचे पावलांनी चालवत तिला तिथपर्यंत नाही ना त्याच्यात बराच टाइम जाय, पण तिथंवरी त्यांना चालवतच न्या लागे. ही गौर माता म्हणजेच इंदवीची फूल हवी, फल हवी, ही सगळी हळूहळू चालवत चालवत मग आपले किचनशी तथं नेत, म्हणजे जिथं गौराईची स्थापना करायची आहे तिथं, जिथं ती गौराई बसायची आहे, जिथं ती इंदवीची फूल बसायचं आहे, निसर्ग माता बसायची आहे, तिथं चांगलीशी सेनाखाल सारवून ना लक्ष्मीची पावला तयार केली जात ना तिथं मग गौर मातेची स्थापना म्हणजे निसर्ग मातेची स्थापना करत ना.
आजूबाजूला व्यवस्थित स्वच्छता करून ना इंदवीची फुला म्हणजे निसर्ग माताला तिथं बसवत, पाच फला नैवेद्य चढवत, नारळ ज्या काही हवा त्या तिथं चढवत. आदिवासी संस्कृतीत पुंजल्या पाडती, धार पाडती या सगळी काही परंपरा संस्कृती तिथं करत ना. जी मग गौराई रह ती निसर्ग मातेची आशीर्वाद घे काय माते निसर्गा मला नेहमी आनंदात सुखात समाधानात ठेव, माझ्यावर कोणता संकट नको येऊ देऊ, माझे नवऱ्यावर कोणता संकट नको येऊ देऊ. लक्ष्मीच्या पावलाने जी गौर माता चालत येईल त्याचा आशीर्वाद गौराई ना गौऱ्या मिळून ना घेत.
मित्रांनो, तुम्ही सुरुवातीला नांगलाच हवा काय गौरू माता आपली ज्यांना खाचराची घेऊन आल्या. त्याच्यानंतर मित्रांनो स्टेप बाय स्टेप कसा गौर मातेची स्थापना म्हणजे गौरी बसवायची प्रकार कसा काय तो या पालघर जिल्ह्याचे पालघर तालुक्याची पद्धत तुम्हाला या व्हिडिओ दाखवली. एका सुपावर इथं नांगत हवं हे सूप आहे, म्हणजे या सुपावर म्हणजे बांबूच्या काळ्यापासून बनवलेलं तो सूप, त्याला मस्त शेणाने सारवेला आहे, त्याच्यावर मस्त लाल मातीने सारवेला आहे. त्याच्यानंतर हाताच्या ठसाने गौरीचे पाऊल म्हणजे चालवण्याचं जे हाताच्या ठसा देऊन पाऊल तयार केलं हा. त्याच्यानंतर ती गौर माती आपली एखादे शेताची घेऊन येऊ, त्याच्यानंतर गौ जो गौऱ्या राहतो घेऊन ये. त्याच्यानंतर तिथं आल्यानंतर सुपामध्ये पाच प्रकारची फला नैवेद्य चढवली जात. त्याच्यात फला रहत, काकडी रह, पेरू, सफरचंद, केला असे विविध पाच फला चढवत. त्याच्यानंतर मग ही तुम्ही सांगत आहे यालाच सांगत इंदवी गौर असं म्हणजे आपल्या ग्रामीण भागात वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळी नावं हा, म्हणजे बोलीभाषेनुसार नावं अलग हा. यो डिण्याचा पान तो एकत्र करून न ती सुपामध्ये घेईन न मग हाताचे एका ताटीत ता चावलाचा पीठ तांदळाचा पीठ घेईन ना ते हाताचे ठस्स देईन, त्याला बोटा वगैरे तयार करून त्याला दोन टिकं देईन. ती चालवत चालवत एका खोलीत जिथं किचन असते, जिथं जेवण वगैरे बनवायची खोली असते, चूल असते, तिथं ते आणून ना मग परत जी भिंत, आता तर नवीन जमान्याची भिंत पण आधी कूड वगैरे राहायचा, तर त्याच्यावर लाल मातीने मस्त सारवून त्याच्यावर पण हाताचे ठस्स म्हणजे गौर मातेचं पाऊल तयार करून ना मग तिथं गौर मातेची स्थापना किंवा गौराई गौरची स्था स्थापना करत म्हणजे तिथं बसवत. आता इथं तुम्ही पाहता एका पानामध्ये अशी गौरी बसवेला आहे, इथं पाच फलां नैवेद्य चढवेला हा. तर अशा प्रकारची पूर्ण प्रोसेस असं आता इथं परत नैवेद्य चढवला जाईल ते म्हणजे खानपानाचा, म्हणजे त्याच्यामध्ये तांदळाची भाकरी चढवली जाईल, जेवण, शाकाहारी भाजी, त्याच्या भाजीमध्ये ज्या शाकाहारी भाजी ज्या काही बनवलं असेल त्या गौरला चढवली जाय. अशी एकंदरीत आदिवासी ग्रामीण भागात गौरची नावं किंवा इंदवीची नावं तालुक्या तालुक्यामध्ये बदलली जात. पावला पावलावर इंदवीचे फुलाची पण नावं आहे. त्याच्यानंतर बसवण्याची प्रकार पण तालुक्या तालुक्यात, गावागावा, बोलीभाषेनुसार बदलत हा. गावागावानुसार इंदवीचे प्रकार बसवण्याची जी पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. पण एकंदरीत या भागाची म्हणजे पालघर सोमट्या भागाची गौर बसवायची पद्धत तुम्हाला या व्हिडिओत मी दाखवला. तर अशी आदिवासी संस्कृती पूर्वीपार पूर्वीपासून चालत येई, ती आज पण आपल्याला आदिवासी भागात टिकवलेली असं आपल्याला दिसून येईल. गौरी बसवून त्याच्यानंतर आदिवासींची पारंपरिक गौरी गीत सांगून रात्रभर नाचत जागरण करत नाही, पूर्ण रात्रीत आदिवासींचे पारंपरिक जे गीतं हा म्हणजे गाणं हा त्या बोलून न नाच केला जाय आणि या नाचातून आदिवासी संस्कृती परंपरा टिकवायची न ही संस्कृती येणाऱ्या पुढच्या पिढीला पोराला माहीत व्हावी, तिला त्या गाणं यावं, यासाठी मग ही संस्कृती एकाकडून दुसऱ्याकडं अशी परंपरा होत जाय किंवा परंपरेनुसार ती मग आता नवीन पो पोराला ती मिळत जाय. अशी आदिवासी संस्कृतीची ही पूर्ण आपल्याला जडणघडण म्हणजे आदिवासी संस्कृती पूर्ण या भागात आपल्याला पाहायला मिळलं. एकंदरीत यो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या भागाची गौ गौरीचा सण, गौरीचा उत्सव कसा साजरा करत ते पण कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करजा, मित्राला शेअर करजा. मिळू नवीन एखाद्या व्हिडिओ, तावर हे अखिल अरविंद बेंडगाचा. Tata, bye bye.